डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे सोपवला. अद्याप नाना पटोले यांनी मोहिते पाटलांचा राजीनामा मंजूर केला नसल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरीकडे नव्या जिल्हाध्यक्षासाठी काँग्रेसने शोध सुरू केला असल्याची माहिती समोर येत आहे. काँग्रेस खासदार praniti shinde यांनी याकडे जातीने लक्ष घातल्याची माहिती मिळत आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यानंतर काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे देण्यास सुरुवात केली. यात अक्कलकोट तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांच्या रूपाने काँग्रेसला मोठा धक्का बसला. आता मोहिते पाटलांच्या जागेवर काँग्रेसने जिल्हाध्यक्षाचा शोध सुरू केला आहे. यात सुरेश हसापुरे यांचे नाव चर्चेत असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे praniti shinde यांनी देखील हसापुरे यांच्या नावाला पसंती दर्शवली असल्याचं बोललं जात आहे. praniti shinde यांनी जर हिरवा सिग्नल दिल्यास सुरेश हसापुरे यांची जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागू शकते. असं असलं तरी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद हे काटेरी मुकुट असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. जर हसापुरे जिल्हाध्यक्ष झाल्यास ते पक्ष संघटन कशा पद्धतीने हाताळतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.